मी लहानपणापासून जंगली महाराज रस्त्यावर ये जा करतो. तर मी लहान असताना साधारण एक आठ दहा वर्षांपूर्वी या ठिकाणी हे ज फुटपाथ वगैरे हे सुशोभीकरण नव्हतं. माननीय बाळासाहेब बोडके यांनी अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणचे सर्व दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुशोभीकरण करून घेतले. आजूबाजूने भरपूर झाडी, उद्यान वगैरे आहे. त्यामुळे या ठिकाणी लहान मुले असतील अ, किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, ते या ठिकाणी मॉर्निंग वॉक म्हणा किंवा संध्याकाळी एक निसर्गरम्य वातावरणात वेळ घालवण्यासाठी अनेकदा इथे उपस्थित असतात. आजच्या या प्रदूषणाच्या काळात आपण बघतोय की अनेक ठिकाणी प्रदूषणाची समस्या आहे. माननीय अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली माननीय बाळासाहेब बोडके यांनी हे सुशोभीकरण करताना कुठल्याच वनस्पती किंवा झाडांना इजा न पोहोचवता किंवा ते बाजूला न हटवता या ठिकाणी सुशोभीकरण केले, यासाठी त्यांचे मनपूर्वक आभार. अजितदादांचं बोलणं नाही, काम दिसतं.
स्वच्छ, सशक्त आणि निरोगी शहराच्या विकासासाठी आपले शहर देऊया पुन्हा एकदा अजितदादांच्या हाती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या.